आई गणू फराटा गुरु महाराजा समर्था. निर्गुणापासून आकार झाला, इच्छा धरली भगवंता. आई गणू फराटा गुरु महाराजा समर्था. निर्गुणापासून आकार झाला, इच्छा धरली भगवंता. दहा एक दहा, दहा दुनी शंभर, अलक्ष तो एक निरंजन. शिवापासून शक्ती झाली, मायेपासून जीव खरा. आई गणू फराटा गुरु महाराजा समर्था. निर्गुणापासून आकार झाला, इच्छा धरली भगवंता. नऊ एक नऊ, नऊ दाय नव्वद, नवल देखिले त्रिभुवनी. नऊ अंकाचा प्रकाश पडला, पूर्ण झाले नऊ महिने. गणू फराटा गुरु महाराजा समर्था. निर्गुणापासून आकार झाला, इच्छा धरली भगवंता. आठ एक आठ, आठ दहा ऐंशी, अष्टगण समरावे मनी. अष्टगीत पूर्ण होता, नवल देखिले त्रिभुवनी. आई गणू फराटा गुरु महाराजा समर्था. निर्गुणापासून आकार झाला, इच्छा धरली भगवंता. सात एक सात, सात दहा सत्तर, सप्त धातूचा पुतळा केला. सात चक्र आकार पिंड, चित्त द्यावे माझे बोला. आई गणू फराटा गुरु महाराजा समर्था. निर्गुणापासून आकार झाला, इच्छा धरली भगवंता. सहा एक सहा, साय दाई साठ, सहा शास्त्राचा मेळ केला. सहा शास्त्र अठरा पाखंड, चित्त द्यावे माझे बोला. आई गणू फराटा गुरु महाराजा समर्था. निर्गुणापासून आकार झाला, इच्छा धरली भगवंता. पाच एक पाच, पाच दहा पन्नास, पंचधातूचा पुतळा केला. पाच पाच गुण आहेत एका एकाला. आई गणू फराटा गुरु महाराजा समर्था. निर्गुणापासून आकार झाला, इच्छा धरली भगवंता. चार एक चार, चार दाई चाळीस, चौदेहाचा एक केला. चार वाणी चार युग.